कट्टर शत्रू ते कट्टर दोस्त हा प्रवास पुणे अनुभवतोय. ज्या शिवतारेंनी बारामतीमधून लढण्यासाठी दंड थोपटले होते त्याच शिवतारेंबाबत अजित पवारांनी भरभरून कौतुक केलंय.
विरोधक कसा असावा लागतो ते ह्यांच्याकडे बघून आपण शिका.
पुण्यात महायुतीच्या उमेदवारांसाठी जंगी प्रचारसभा घेण्यात आली. या प्रचारसभेत अजित पवारांचं भाषण सुरू होतं. भाषणादरम्यानच आलेल्या नेत्यांचं आदरातिथ्य विजय शिवतारे करत होते. ते जागेवरून उठले, त्यांनी आलेल्या नेत्यांना बसायला जागा करून दिली. शिवतारेंची या प्रचारसभेत सुरू असलेली लगबग पाहून अजित पवारांनीही आपला हजरजबाबीपणा दाखवला आणि भर भाषणात त्यांनी विजय शिवतारे यांचं तोंड भरून कौतुक केलं. अजित पवारांकडून आलेले कौतुकाचे शब्द ऐकून विजय शिवतारेंनीही हात जोडून आभार मानले. नेमकं यावेळी काय घडलं आणि अजित पवार असं नेमकं काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
शिवसेनेचे एकेकाळचे सहकारी, भोर वेल्हा मुळशीचे मागचे उमेदवार कुलदीप कोंडे देशमुख यांनी आज शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांची ताकद त्या पट्ट्यामध्ये किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ती किमया विजयराव शिवतारेंनी केलेली आहे, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. विरोधक कसा असावा लागतो ते ह्यांच्याकडे बघून आपण शिका आणि मित्र पण कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका. एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मैत्रीला अंतर पडून देत नाही, अशा पद्धतीचं काम विजय बापू शिवतारे यांचं आहे. आणि त्याकरता माझी तमाम देवेंद्र फडणवीसांच्या साक्षीनं या मतदारसंघातल्या भाजपच्या नेतेगणांना विनंती आहे की कुठेही आपण कमी पडण्याचं काम करता कामा नये. आम्ही पण इतर भागात कमी पडण्याचं काम करणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.